चाल रे भानू, तातीच्या इथं चाल. त्यांनी दोन तीन वेळा आवाज दिला बे, वाट पाहत असतील ना ते, चाल.
मी काय म्हणतो विजू भाऊ, आता तुम्ही तर काही चहा घेत नाही आणि मी पण आता घेतला आता इथं आजी चहा, आता काही चहा नको मले. त्यामुळे आपण तातीच्या इथं जाऊ, जरसं बोलून निघून जाऊ. चहा गी काही घेऊ नये आता आपण, कारण कसं आहे माहिती आहे का, तिकडे झाबरू बी वाट पाहत असेल रे आपला, ते उशीर झाला ना आपल्याला, बराच उशीर झाला ना इकडं.
हो जाऊ ना, काय रे एवढ्या दिवसांनी आलो तर त्याच्यानं काय लवकर जा नाही वाटत रे. चल भेटू तर खरी त्याले, त्याला भेटू, बोलू आणि जाऊ मग आपण, चल.
हो जरा पटकन जाऊ पण, कारण माहिती आहे का तिकडे खरेदी राहिली ना आपली, आणखी रोहात फिरायला लागेल नाही का आपल्याला.
गेले तर बायकोसाठी खरेदी कधी करतो आणि कधी नाही असं झालं. अबे भानू, घेऊ ना आपण सामान घेऊ ना, खरेदी आज आहे ना आपला पुरा दिवस आहे ना आपल्या ताब्यात. लेका जुने लेका आपुलकीचे माणसं भेटलेत लेका, दोन शब्द बोला वाटते आपल्याला जरासं. आता परत परत येणं होते का आपल्या इथं?
तसं नाही विजू भाऊ, बोला हो, आपण बोलू म्हटलं, फक्त हेच म्हटलं की आपण आता चहा तयारी काय घेऊ नये बा, येरी तुम्ही चहा घेत नाही तर चहा की काय करत बस करायला सांगू नका.
काय हरकत नाही ना, चागी काही घेऊन नाही वाटलंस आपण थोडा वेळ बोलू आपण आणि नंतर निघून जाऊ.
बरं ठीक आहे, चला मग.
अरे आले का रे पोरं? धुवा हात पाय धुवून घ्या. चला बसा रे पोरं, बसा, जेवून घ्या लवकर.
सांगा आता, तातीने विचारलं बी नाही जेवता गिवता का काही का काही, लगे ताटं बी वाढले आणि बसा म्हणतेत. आता विजू भाऊ ते एकदा जेवले की परत जेवत नाही. तिथंच तर एवढा मोठा चांगला नाश्ता गिस्ता होता तर ते इथं नाही खाल्ला त्यांनी. ताती आता आम्ही जेवलो आणि इकडे आलो लगेच.
जेवून आले म्हणून काय झालं, थोडं थोडं जेवा. ते तात्या बी थांबलेले आहे तुमच्यासाठी. बसा बसा पटकन बरं, बसा लवकर, मी पाणी आणते.
भानू ये रे, बस रे.
बस रे बाबू, मी पाणी आणते हा तुम्हाला.
आज काय विजू भाऊचं काही समजलंच नाही बा. हां, त्याच्या एवढं मिनता केलं तरी जेवायला बसत नाहीत ना ते, किती मिनता केल्या तरी. आज हे तातीनं लगेच जेवायला बस म्हटल्याबरोबर लगेच टुमकून जाऊन बसलेत. विजूभाऊ जेवायला बसले म्हटल्यावर आपल्याला जेवायला बसाच लागल.
जेवा रे बाबू आरामात, काय लागलं तर सांगा. आमटी गिमटी चांगली झाली का नाही?
बापरे, खूपच छान झाली होता ती. आणि भाकरी मला वाटते आत्ताच केला का तुम्ही, गरम गरम केला काय आता? एवढ्या भाकरी किती कायले बनवत बसल्या?
त्याला काय होते रे मग, आता एवढ्या दिवसांनी आले तुम्ही, हा नुसतं आमटी आणि भात देऊ का काय तुम्हाला जेवायला?
मग काय झालं, आम्ही का पाहुणे थोडी आहो, आम्ही घरचेच माणसं ना.
जाऊ दे, जेव आरामात जेवा मस्त, काय लागलं तर सांगा.
खरंच ताती, एक नंबर जेवण झालं मस्त, एक नंबर. आमटी भात भाकरी, हा पोला बी केला मस्त, ते भाजी केली मस्त थोडीशी, किती मस्त छान जेवण झालं बा, मस्त एक नंबर.
आता रात्र मग आजच्या दिवस राहशील ना?
नाही गे ताती, आता झाली ना भेट झाली ना आपली, आता काही थांबत नाही, आज जातो आम्ही. येले भानुले तिकडे सामान पण घ्यायचं आहे रोहामध्ये.
हा कोण तुझा भाऊ का?
नाही, माझा मित्र आहे, भावासारखाच आहे, पण माझा मित्र आहे गावातला आपला.
हो का, बरं झालं. तू पाय बरं, तो त्यानं त्याला तरी यायला भेटलं नाही तर ते काय येत होता इकडे एवढ्या दूर. आज राहत नाही का म्हणतो मग?
नाही, आता झाली ना भेटगीट झाली, येईल आता एखाद्या वेळेस आलो तो मधात आणखी.
काय आता गेल्यावर येतो तू लवकर. बरं ठीक आहे, जा बा. मग ते जाताना ते शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहे तोडून, ते घेऊन जाजो. पाय आणखी लागते का त्यात पाजू बरं, लागत असेल तर आणखी तोडून आणायला सांगतो तात्याला मी. हो, ते वरच्या फेण्यान पापड काढता बरं जसं याच्या बाबूले देतो.
आपण फेण्या कशाला ताती, एवढं दूर कुठं?
जाऊन जरशा घेऊन जा ना, बाबूसाठी होते, नेते जरशा. आणि आरामात जा मस्त.
बरं बरं, ठीक आहे ताती. अरे भानू, चाल पटकन लवकर, तुला ते सामान गिमान खरेदी करायची म्हणते ना, चाल.
हो, सामान तर खरेदी करू, पण तुम्हाला राग नसेल येत तर एक गोष्ट विचारू का?
काय जाते रे, विचार ना, काय विचारायचं ते.
तुम्ही राजू एकदा जेवले की परत जेवत नाही म्हणता कुठं. हा, तिथे पाहिलं म्या कोणाच्या घरी एवढं मिनता केलं तर तुम्ही जेवत नाही. हा, तिथं एवढं किती मिनता केलं तुम्हाला नाश्ता करायला, तरी तिथं नाश्ता नाही केला. काही खा म्हटलं तर खाल्लं नाही. आणि इथं लगेच तातीनं तुम्ही जेवायला बस म्हटल्याबरोबर लगेच बसले.
<laughs> अबे तुला नाही समजणार ते.
कसं काय, सांगा तर खरी.
चाल तिकडे चाल, तुला सांगतो चाल. कसं आहे ना भानू, या ताती तात्याच्या प्रेमामुळे मी त्या जेवणाला नाहीच म्हणू शकलो नाही रे. अरे आपण इकडे तिकडे कुठेही फिरलो तरी आपल्याला नाना प्रकारचे पदार्थ खायला मिळतील, पण अशी ताती तात्यासारखी आणि या गावातल्या लोकांसारखी माया मिळत नाही रे भाऊ. तूच जरासा विचार करून पाय, म्हणजे तुला नक्की समजल की खरोखर या गावातील सर्व लोकांमध्ये किंवा त्या विशेष करून त्या ताती तात्यामध्ये किती आपुलकी आणि माया आहे हे तुला समजल नक्की. अरे आपण जेव्हा झाबरूच्या साहेबाच्या इथे गेलो तेव्हा काय झालं ते आठव तू जरासा. ये रे झाबरू, आला का? हे कोण आहे? यांना नाही ओळखलं मी.
माझे गाववाले आहे मित्र.
नाही, याच्या आधी कधी तुझ्यासोबत पाहिलं नाही म्हणून म्हटलं बरं, त्यांना ओळखलं नाही बा म्या.
हो, ते आजच आलेत गावावरून.
हो का, तू या गावाले आहे का? बरं ठीक आहे, या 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 मग. हा, आठवलं का तुला? त्या पाय बरं त्या साहेबाचं किती पॉश घर, एवढं मोठं घर, बंगला, हा राहणीमान स्टँडर्ड, हा त्याच्या घरी नाना प्रकारचे पदार्थ नाश्त्याला केले असेल आपल्यासाठी. पण जेव्हा त्यांच्या इथं आपण गेलो तेव्हा त्यांनी हा विचार केला का की झाबरूसोबत आले म्हटल्यावर हे झाबरूचे कोणतरी मित्र असेल किंवा नाही तर भाऊ असेल किंवा कोणी असेल. ते गेटवरच चौकशी करायला लागले, यांना ओळखलं नाही, हे कोण, कुठचे, कुठून आलेत. पण ताती तात्याचं बघितलं का तू? हा, एवढ्या वर्षांनी राजा मी इथं आलो, आल्याबरोबर लगे एक एक आवाज दिल्याबरोबर लगेच ओळखलं ना त्यांनी. अरे आपण आपल्या गावामध्ये जर बरेच वर्ष गेलो नाही तर लोक ओळखत नाही, आणि इथं पाय बरं एवढ्या वर्षांनी आल्यानंतर सुद्धा, आणि तेही सुद्धा आता त्यांची नजर कमी झाली असेल तरी सुद्धा त्यांनी लगेच ओळखलं, म्हणजे हे प्रेम बघ बरं किती जाय.
बरं, नुसतंच ओळखलं नाही तर प्रेमाने माझ्या गालावून हात फिरवला, तुझ्या गालावून हात फिरवला, कसा आहे म्हणून प्रेमाने चौकशी केली. मला तर ओळखत होते, पण तुला ओळखत होते का?
काय हो, मी तेच तर म्हटलं गड्या, मले कसं काय ओळखलं यांनी?
हा, तसं तुला ओळखलंच नव्हतं, कारण तुला कधी पाहिलंच नाही ना. मग जेवण झाल्यावर तुला बोलले नाही का की हा कोण तुझा भाऊ आहे का, असं विचारलं नाही का तुझ्याविषयी?
हो गड्या, जेवण झाल्यावर विचारत होते की हे हा कोण तुझा भाऊ आहे का?
मग येलेच तर खरी माया म्हणतात, खरं प्रेम आणि आपुलकी येलेच म्हणते भाऊ. मला तर त्यांनी ओळखलं होतं, माझ्या गालावून हात फिरवला, पण त्यांनी हे बी जाणलं की हा याच्यासोबत आला म्हणजे याचा कोणतरी भाऊ असेल, कुणी असेल, म्हणून तुझ्याही गालावून हात फिरवला, म्हणजे माझ्यात आणि तुझ्यात काहीच फरक नाही असं ते समजले. मग खरोखर ओळख नसतानाही त्यांना आपलं समजणं यातच खरा मोठेपणा असते भाऊ. नाही तर मोठे लोकांची इथं ओळख नसली तर जा बरं तुम्ही, पाहते पाणी तर नाही पाजत, पहिले पहिले विचाराल कुठून आले, कोणाचे कोणाचे कोण हा तुम्ही, काय आहे.
हो विजूभाऊ, खरंच आहे, त्यांनी लगेच 10-15 मिनिटात लगेच जेवण तयार केलं ना.
तेच तर आहे, आपण भलाही जीवन आलो असल, पण त्यांनी काय विचार केला असेल की आपली पोरं आली, आपली पोरं आपल्या इथून जेवूनच गेली पाहिजे, म्हणून लगेच त्यांनी विचारलं तरी का आपल्याला ताट वाढू का काय म्हणून त्यांनी लगेच ताट वाढली ना. त्यांना माहित होतं की आपली पोरं जेवूनच गेली पाहिजे, हे त्यांचं प्रेम होतं. मग तू सांग, एवढ्या प्रेमाने त्याने ताट वाढल्यावर त्याला नाही म्हणता येईल का आपल्याला? म्हणून मी लगेचच जेवायला बसलो.
खरंच विजूभाऊ, तुम्ही म्हणता तेच खरं आहे हो. खरोखर असं हे प्रेमाने बोलणं, आपुलकीनं बोलणं, हा, आणि असं मायेने अंगालावून हात फिरवणं, असं याचा अनुभव मला याच्या आधी कधीच आला नाही बा एवढा. खरोखर ते आमटी भात आणि ते जेवण, ते जेवल्याबरोबर किती असं तृप्त झाल्यासारखं वाटलं बा खरोखर. साधं जेवण होतं ना ते, पण असं वाटलं की काय पंचपक्वान्न खातो की काय.
मग येलेच तर माया म्हणतात रे भाऊ. अशी माया आणि आपुलकी स्टँडर्ड लोकात नसते, ही खरोखर गावाकडच्या अशा या जुन्या लोकांमध्येच राहते. या गावातून जा पण नाही वाटत, असं वाटतं इथंच राव. पण जाऊ दे आता, आपल्याला तिकडे पण जावं लागते ना, गावाकडचं पण पाहावं लागेल ना. चल चाल मग.
बरं ठीक आहे, चला.
बरं चला बा मंडळी, असं आहे आमच्या गावाकडील लोकांचं प्रेम आणि ताती तात्यांची माया. ते बरेच जण म्हणतात ना खेड्यातली लोक वेडी असतात म्हणून, ते बरोबरच बोलतात, कारण खेड्यातीलच माणसं अशी आहेत की ते प्रत्येकाला प्रेमाने आपुलकीने आपलं समजतात आणि परका जरी असला तरी त्याला आपलं समजून त्याच्यावर वेड्यासारखी माया लावणं हे फक्त खेड्यातील लोकांनाच जमेल. बरं असू द्या, तुम्हाला या छोट्याशा गावातील वातावरण कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे विनोद भाऊ डोंगरे, प्रवीण भाऊ कांबळे, अक्षय भाऊ हातवार, सचिन भाऊ रंगारे, त्याचबरोबर प्रभाकर भाऊ, श्रीकुमार लांजेवार या सर्वांचे मनापासून आभार. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.